विश्वेश्वराचं हे मंदिर वैशाख शुद्ध अष्टमी इसवी सन 1999 साली स्थापन झालेलं आहे. परतूरचे स्वामीजी त्यांच्या हस्ते ह्या मंदिराची स्थापना झाली आणि या मंदिराच्या अगदी उजव्या बाजूला श्री विश्वनाथ काळे, राहणार कवठा, हे भूकंप झाल्यानंतर आमच्या वडिलांनी जी प्लॉटिंग इथं किंवा जमीन दिली गावासाठी, त्यात त्यांचं घर असल्यामुळं आणि त्यांनी भजनी मार्गात आणि वारकरी सांप्रदायिक असल्यामुळं त्यांना आम्ही विचारलं, "बाबा, आता येतं आम्ही मंदिर होतंय, तर तुम्ही सेवा करा." त्यांनी आजपर्यंत 1999पासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्यांना ना मानधन, ना पगार, ना काही, केवळ सेवाभावी भक्तीनं ते आम्ही काय समजा थोडंफार जे काही आमच्या शेतीतून येणारं उत्पन्न आहे, ज्वारी, गहू, डाळ असं थोडंफार त्यांना देऊन त्यांनी आजपर्यंत जी भक्ती केली, सतत अखंड रोज पूजा, हरिपाठ, शिवरात्र, त्यानंतर आम्ही वार्षिक महोत्सव, विश्वेश्वर यात्रा महोत्सव प्रत्येक वर्षी संपन्न करतो. त्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असतो. आणि आज त्यांच्या भक्तीचं फळ म्हणून विश्वेश्वरावरती या विकासनगरच्या सर्व नागरिकांनी, पानचिंचोली आणि हे आपल्या सगळ्या परिसर नागरिकांनी श्रद्धा ठेवून विश्वेश्वराची मनोभावी पूजा केली, त्यांची आराधना केली, त्यांच्या चरणी जो भाव ठेवला, त्याचं रूप म्हणून आज एवढं हे भव्य असं मंदिर इथं पूर्णत्वाच्या मार्गावरती आहे. आणि थोडंसं फरशीचंच काम आता बाकी राहिले आणि कदाचित दसरा किंवा दिवाळी दरम्यान कलश स्थापनेचा एक कार्यक्रम आपल्याला एक सर्वांच्या याने करायचा आणि त्या त्या भगवंताचे आशीर्वाद सर्वांना मिळतील अशा प्रकारचं कार्य भविष्यात सुद्धा करायचं. पण विशेष म्हणजे श्री विश्वनाथ काळे हे बहुजन समाजातले असताना सुद्धा त्यांना कुठल्याही पारंपरिक त्यांच्या वंश परंपरागत असं सेवेचं हे नसताना सुद्धा त्यांनी स्वतःच्या भक्तीपोटी, प्रेमापोटी आणि अचलबेटचे श्री सद्गुरू उज्ज्वलानंदजी महाराज, त्यांचे गुरु काशीनाथ महाराज, काशीनाथ बाबा, या सर्वांच्या आशीर्वादानं त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी त्यांना एक शिक्षा दिली की इथं या मंदिरावरती तुम्हाला श्री राजकुमार आप्पा कत्तींनी काम दिलंय, तर इथं झाडून काढल्याशिवाय अन्न ग्रहण करायचं नाही इथलं. अशा प्रकारे त्यांना शिक्षा दिल्यामुळे त्यांनी आजपर्यंत पहाटे सकाळी 4 पासून ते पहाटेचे 4 पासून सायंकाळचे 10 वाजेपर्यंत ते अखंड सेवेमध्ये असतात. याचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज आपण एखादं म्हणजे कुणालाही काम दिलं तर माणूस तो अपेक्षा रोजगाराची करतो, अपेक्षा मानधनाची करतो, परंतु 27 वर्ष केवळ सेवाभाव ठेवून एखाद्या मंदिरावरती सेवा करणारा पुजारी जगात कुठं आहे असं उदाहरण म्हणत तर कदाचित मला तर काय माहिती नाही, परंतु मी ह्यांचं देऊ शकतो. असे श्री विश्वनाथ काळे आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती शेषाबाई काळे या दोघांनी या मंदिराची सेवा केली. आम्ही कत्ते, मी स्वतः राजकुमार कत्ते, आमचे थोरले बंधू शिवाजीअप्पा कत्ते, या गावातले भाविक नागरिक श्रीयुत भागवतरावजी भडके, त्याच्यानंतर त्यांचे बंधू ते सुनंदाताई भडके, विठ्ठलराव भडके, त्याच्यानंतर श्री नामदेवरावजी सूर्यवंशी, श्री ज्ञानोबा अण्णा सूर्यवंशी, त्यांचे चिरंजीवी विजयकुमार सूर्यवंशी, श्री प्रकाश सूर्यवंशी, ही मंडळी असेल. बाकी आमचे शिवाजीअप्पा कत्ते, त्रिंबकप्पा कत्ते, भारतराप्पा कत्ते त्यांच्या कुटुंबीय असतील. तंड्यातले सगळे आता ते रतन नाईक श्री सन्माननीय स्वर्गीय श्री रतनजी नाईक वारले, परंतु त्यांचंसुद्धा ह्या आमच्या कार्यामध्ये सहभाग मोठा होता. आता त्यांचे जे काही मुलं आहेत, नातू आहेत, त्यांचाही या आमच्या कार्यामध्ये सहभाग आहे. त्याच्यानंतर अनेक आमच्या तंड्यावरले सन्माननीय मंडळी, आमचे रतन नाईक नावाचे आमचे एक नोकरीचे गडी आता नाही ते पण आमच्याकडे 20 वर्ष काम केले, त्यांनी सुद्धा 20 वर्ष या विश्वेश्वराच्या प्रत्येक वार्षिक महोत्सवामध्ये 2 दिवस 24 तास काम करायचा विचारात, त्याची सुद्धा फार मोठी सेवा भगवंताच्या चरणी रुजू झालेली आहे. आणि या विकासनगर असेल आणि परिसर असेल, सर्वांची श्रद्धा या विश्वेश्वराच्या चरणी असल्यामुळे या ठिकाणी भगवंताचा वास आहे, भगवंताचे आशीर्वाद अशा प्रकारची अनुभूती इथे येणाऱ्या प्रत्येकाला येते. आणि मला सुद्धा मी एक शासकीय नोकरीमध्ये मी अभियंता असतानाही माझ्या हातून अशा प्रकारचं कार्य घडण्याची बुद्धी भगवंताने दिली. मी म्हणतो माझ्या आईवडिलाचे आशीर्वाद, श्रोत माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि माझं काही ना काही पुण्य असलं पाहिजे, एवढी सेवा माझ्या हातून घडली. यामुळं मी या ठिकाणी आपल्याला एक श्री विश्वनाथ काळे यांना बी थोडंसं आपल्यासमोर आणतो की त्यांनी जी सेवा केली आहे त्याचं सुद्धा आपल्या सर्वांनाच माहिती व्हावी.
चल बोला बोला, घेत असं. द्या परिचय द्या सर.
बोला महाराज,
महाराज बोला.
का का बोलू बाबा?
नाव सांगा, सेवा करता म्हणून सांगायचं का?
बोला, तुमचा परिचय द्या, नाव.
विश्वनाथ काळे.
हम्म.
विश्वनाथ काळे.
किती दिवस झाला सेवा करता इथं?
26 वर्ष 98 पासून.
हा, मग तुम्हाला हे प्रेरणा कुठून मिळाली महाराज?
आपल्या नेहमी सांगितले मालकाने, म्हणजे आपले कर्पूरचे बाबा होते, म्हणजे त्याने आपल्याला त्यांची मालकाने स्थापना केल्यानंतर त्याने आपल्या हातात इथल्या चाव्या दिल्या आणि तुम्ही हे केलं पाहिजे म्हणून सांगितले झाडझूड.
हम्म.
ठीक आहे म्हणतो आम्ही, दुसरं काय नाही मालकाला बी काय म्हणून तुम्ही करा म्हणल्या आणि त्यांच्याप्रमाणे आम्ही करीत गेलो. मालकानं जे काय आम्हाला भाकर देईल त्या भाकरीवर आम्ही करीत गेलो.
हे तुम्हाला हे आपल्या चिंचोलीतले श्री स्वर्गीय श्री बाबूस्वामींचं पण तुम्हाला त्यांनी तुम्हाला ह्या मार्गावर आणले असं म्हणतात मी
हा त्यांनी
या
कधी कधी.
इना दिली ते आपल्याला त्यांनी भजनासाठी.
हा हा,
या या या.
बाबया स्वामी, बाबया स्वामी करत बसप्पा.
या भैया, आपले बाबूस्वामी आहेत ना, त्यांनी ह्यांना विना दिले होते घेऊन.
हो हो, ठीक.
तिथून सुरुवात झालं.
अच्छा अच्छा.
हरिपाठ भजन एवढं आपल्याला दुसरं काही येत नाही.
हां.
येतच नाही का?
अच्छा.
पूजापाठ करायचं, झाडायचं, धरायचं असेल.
तेवढं झाड.
निस्वार्थ सेवा केलेली आहे.
हो.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
आता या ठिकाणी सर्वांचे गुरु भगवान शिव आहेत. निर्गुण निराकार परमात्मा अनेक रूपानं सगुण साकार रूप धारण करून भक्तांच्या रक्षणाकरता, भक्ताला आशीर्वाद देण्याकरता, भक्ताची मनोकामना पूर्ण करण्याकरता तो अवतरित होतो. दत्तगुरू हे आद्य गुरु आहेत. दत्तगुरूंचं स्थान व्हावं या ठिकाणी, या परिसरामध्ये. आणि आमच्या श्रीयुत विश्वनाथ काळे महाराजांचे गुरु आदरणीय सद्गुरू गजानन महाराज यांची मूर्ती स्थापना या मंदिरामध्ये होणार आहे. हे प्रस्तावित मंदिर आहे. मूर्ती तयार करून आणलेली आहे, तिची स्थापना करायची आहे. श्रीयुत उज्ज्वलानंद महाराज हे नाथ संप्रदायाचे पाईक होते. तसंच त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा खूप मोठी, खूप मोठी सेवा भगवान पांडुरंगाच्या चरणी अर्पित केली. वारकरी संप्रदायाची समतेची पताका खांद्यावरती घेऊन त्यांनी वारकरी संप्रदायाचा फार मोठा प्रचार आणि प्रसार व लोकांच्या अचलबेट आणि त्या परिसरामध्ये, उमरगा तालुक्यात जे काही अचलबेट आहे त्या परिसरामध्ये, कर्नाटक असेल, आंध्र असेल आणि महाराष्ट्र असेल, या तिन्ही राज्यामध्ये खूप मोठा भक्तगण वर्ग त्यांचा साधक आहे, पूजक आहे. आणि अशा प्रकारचे सद्गुरू ज्यांनी आमच्या विश्वनाथ काळे महाराजांना प्रेरणा दिली, त्यांचं आपण एक छोटं मंदिर करतोय. त्या मंदिरामध्ये आता मूर्ती स्थापना त्यांची होणार. आपण मूर्तीचं आगमन या परिसरात झालेलं आहे. विश्वेश्वर भगवान शिव हे सर्व जगाचे गुरु आहेत, पण साकार रूपामध्ये जे जे गुरु आहेत त्यांचं एक स्थान म्हणून आद्य गुरु दत्तगुरू आणि आमचे उज्ज्वलानंद महाराज, काशीनाथ महाराज यांचं इथं निवासस्थान, त्यांचं एक सूक्ष्ममध्ये आशीर्वाद रूपानं त्यांचं एक निवास इथं यावं या अपेक्षेनं, या आकांक्षेनं आणि या प्रार्थनेतून हे मंदिर आम्ही स्थापन करतो. आम्हाला आशा आहे, आमची प्रार्थना राहील त्या महानुभूतीला की त्यांचं आगमन इथं राहावं, त्यांचा सहवास इथं राहावा, त्यांचा वास इथं राहावा आणि येणाऱ्या सद्भक्ताला या ठिकाणी त्यांच्या सुख दुःखातून स्वतःला सक्षमपणानं बाहेर पडण्याची मानसिक अशी शक्ती, बौद्धिक पात्रता, मानसिक पवित्रता ते प्रदान करतील. अशा प्रकारचं हे मंदिर आम्ही स्थापन करतोय. बांधकाम पूर्ण झालेलं आहे. मूर्ती स्थापनेचं काम आता थोड्या दिवसामध्ये ते होणार आहे ते.
जगज्जननी माता श्री तुळजाभवानी मातेचं हे मंदिर आहे. 2008 मध्ये या मंदिराची स्थापना झालेली आहे. शिव आणि शक्ती या अर्थानं भगवान विश्वेश्वराची शक्ती म्हणून मातेचं स्थान आहे. या मंदिरामध्ये नित्य नियमित मातेची पूजा केली जाते. प्रत्येक वर्षी नवरात्रामध्ये आपण इथे उपक्रम साजरा कन्या माता भगिनीसाठी त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काही जे काही करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. आणि खरं म्हणजे प्रत्येक स्त्री ही आदिशक्ती आदि मातेचंच रूप आहे, हा भाव प्रत्येकाच्या मनामध्ये यावं. ती जगज्जननी जगत माता प्रत्येकानं, प्रत्येक स्त्रीमध्ये प्रत्येक पुरुषाने पाहावं आणि तिचा आदर करावा. केवळ स्त्री मुक्ती दिन किंवा महिला दिवस हा एकच नाही, तर सतत आपल्या मनामध्ये स्त्रीचं रूप हे शक्तिरूप, आदी माता रूप कायम राहावं अशा प्रकारची भावना प्रत्येकाच्या मनात यावी याच उद्देशानं आई तुळजाभवानीचं हे मंदिर या ठिकाणी स्थापलेलं आहे. तिची नित्य विधिवत पूजा केली जाते. तिचे आशीर्वाद आपल्या सर्वांनाच प्राप्त व्हावे, होत राहतील, होणारच अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, सर्वदेवो भव, गुरुदेवो भव. ओम शांती शांती. हे आमच्या माझे वडील कैलासवासी मन्मथप्पा राचप्पा कत्ते व माझी आई कैलासवासी <clears throat> कलावतीबाई मन्मथप्पा कत्ते यांचे हे अर्धाकृती पुतळे आहेत. आमचे वडील धार्मिक वृत्तीचे होते. नेहमी सत्याच्या मार्गावरती बोलणारे, चालणारे आणि वागणारे होते. आमची आई अतिशय समर्थपणाने त्यांची साथ देऊन नऊ भावंडांचा सांभाळ करून त्यांनी आम्हाला योग्य त्या मार्गाला लावून आमच्या जीवनाची घडी व्यवस्थित बसून त्यांनी स्वर्गलोकी प्रस्थान केलं, कैलासलोकी प्रस्थान केलं. पण त्यांचे जे आदर्श होते, त्यांची जी शिकवणूक होती की सत्याच्या मार्गावरती चाललं पाहिजे आणि संसारामध्ये संकट किती जरी आले तर परिस्थिती ही परिस्थितीच असते. आपल्या स्वतःची मनस्थिती, आपली बौद्धिक क्षमता ही माणसाला अबाधित ठेवली पाहिजे. त्यासाठी ईश्वराचं नामस्मरण करणे, गुरूंची कृपा मिळवण्यासाठी प्रयत्न करणे, हे मार्ग त्यांनी आम्हाला दाखवलेले आहेत. त्याच मार्गावर आम्ही जाऊन पुढं आम्ही या सगळे आध्यात्मिक धार्मिक मार्गामध्ये सहभाग नोंदवला, काम केलं. त्यांचं स्मरण आमच्या पूर्ण कत्ते कुटुंबीय, मी आणि माझे तीन भाऊ, त्यांची मुलं, त्या मुलांची मुलं, या सर्वांनाच खरं म्हणजे आमच्या वडिलांनी ही सगळी आमची काय 60-70 एकर जमीन आहे, सगळे त्यांनीच म्हणजे त्यांचीच ते मिळकत आहे म्हणा किंवा त्यांनीच कष्टानं श्रमानं ते मिळकत मिळवून दिले. हे सगळं आम्हाला त्यांनी वडिलोपार्जित जमीन आम्हाला एवढी मिळाली, आम्हाला त्यांनी शिक्षण दिले. अतिशय शिक्षण नसले त्यांनी काय लौकिकमध्ये किंवा आपण ज्याला 10वी 12वी असं म्हणतो, त्यांचं कुठलं शिक्षण नव्हतं, परंतु विचारधारा पवित्र असल्यामुळं, कष्ट करण्याची प्रवृत्ती असल्यामुळं कुठलं व्यसन त्यांना नव्हतं आणि नेहमी सत्याच्या मार्गावर चालणारा त्यांचा स्वभाव होता. त्यामुळं आम्ही सुद्धा व्यवस्थितपणानं जीवन जगलो, सत्याच्या मार्गावरती चाललो. मी शासकीय सेवेत काम करत असताना सुद्धा आमच्या वडिलांची शिकवण, ते नेहमी म्हणायचे, बाबा आपल्याला एवढी जमीन आहे, गोरगरिबाला जमिनी नाही का, कुणी आपल्या शेतातली पेंडी नेईल, कुणी आपल्या शेतातल्या मुगाच्या शेंगा नेईल, हरभऱ्याच्या शेंगा नेईल, कुणी आपल्या कडबा नेईल, पण त्याची सुद्धा जमीन, त्याचा सुद्धा आपल्यावरती हक्क आहे. शेवटी तोही माणूस आहे, तोही ईश्वराचा पुत्रच आहे, त्याला जमीन नसलं म्हणजे काय झालं, त्याचा आपल्या जमिनीवर पण हक्क आहे, त्याच्यामुळे आपण त्याला परका मानायचं नाही. हा एक फार मोठा समतेचा मंत्र, समतेचा विचार त्यांनी आमच्या मनामध्ये पूर्वीपासून रुजवल्यामुळं आम्ही नोकरी करताना म्हणा, व्यवहारात वागताना म्हणा किंवा धार्मिक कार्यामध्ये सुद्धा आम्ही कधी लहान थोर असा कुठला भेदभाव केला नाही. जातीपाती धर्म असाही कधी भेदभाव आम्ही मानला नाही. केवळ सर्व मानव ही एकच मानवता धर्मच श्रेष्ठ आहे अशा प्रकारचा विचार अंगी बाळगून आणि दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आपल्याला सामील होता यावं अशा प्रकारचं अंगी भाव बाळगूनच आम्ही त्यांच्या आदर्शावरच आम्ही चाललो. आमची आई खरं म्हणजे नऊ अपत्याचा सांभाळ करणं, त्यांच्यासाठी कष्ट खाणं ही फार मोठी बाब आहे. पण ही माया माऊली काही शिक्षण नसताना सुद्धा तिने जे काही आमच्यासाठी कष्ट उपसले, आमच्यासाठी श्रम केले, शेवटच्या श्वासापर्यंत आमच्यासाठी बिचारी झटत राहिली, तिचं मोल आम्ही फेडू शकत नाही. परंतु या रूपानं त्यांची आठवण आम्हा कुटुंबियांना यावं या उद्देशानं हे आम्ही केलेलं आहे.
अपना भी होगा एक बसेरा, अपनी शामें अपना सवेरा। घर तेरा घर मेरा, खुशियों का हो डेरा, जाने जा। अपना भी होगा एक बसेरा, अपनी शामें अपना सवेरा। घर तेरा घर मेरा, खुशियों का हो डेरा, जाने जा। चाहत की होंगी बातें यार।